नाशिक ग्रामीणमधील असंख्य Congress च्या कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये आज मुंबईच्या प्रदेश कार्यालयामध्ये येऊन प्रवेश केलेला आहे. माझ्यासोबत नाशिक ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छावजी आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने या कार्यकर्त्यांचा आज प्रवेश प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीत झाला आणि किती कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश केला?
या देशाचं गौरवशाली नेतृत्व माननीय मोदीजी आणि भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून, त्यांच्या विचारावर विश्वास ठेवून आज असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, माननीय कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रवेश संपन्न झालेला आहे. या ठिकाणी विशेष करून Congress च्या प्रदेश कार्यकारिणीपासून तर तालुका अध्यक्षापर्यंत सगळ्यांचे प्रवेश या ठिकाणी झालेले आहे आणि त्याचप्रमाणे इतर काही पक्षातील उबाठातून काही प्रवेश या ठिकाणी झालेले आहेत. आज आपण बघतोय केंद्रात माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र सरकार अतिशय चांगलं काम करत आहे. एक गरीब कल्याणाचं काम या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. या महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपलं राज्य सरकार, महायुतीचं सरकार अतिशय चांगलं काम करत आहे आणि त्यामुळेच या इगतपुरी विधानसभेतील सर्व Congress चे असतील, उबाठाचे असतील, इतर पार्टीतले असतील किंवा सामाजिक क्षेत्रातील असतील, त्या सगळ्यांना एक विचार म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि आज आपण बघतोय विरोधकांमध्ये कुठेही एकजूट नाही. आज आपण बघतोय की राहुल गांधीसारखं एक दिशाहीन असं नेतृत्व जे ते नेतृत्व आपण या ठिकाणी बघतोय की कुठेही दिशा नाही आहे. आणि अशा वेळी केंद्रामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आणि त्याच पद्धतीने माननीय प्रदेशाध्यक्ष, माननीय कार्यकारी अध्यक्ष यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला आहे.
निश्चितच प्रवेश केला. Congress चे जे कार्यकर्ते होते ते भाजपात आले. काय वाटतं तुम्हाला, भाजपात का तुम्हाला यावं असं वाटतं?
या ठिकाणी आदरणीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेब आणि अमितभाई शहा, त्याचप्रमाणे महाराष्ट्र चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्षम असं नेतृत्व आणि सर्व समाजांना, गोरगरीब जनतेला सर्वांना एका विचारात घेऊन, सर्वांना सोबत घेऊन चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी करत असल्यामुळे आम्हा सर्व गोरगरीब जनतेतील सर्व लोकांची एक भावना तयार झाली आणि आदरणीय जिल्ह्याचे नव्यानेच ज्यांची जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली असे आदरणीय बच्छाव सर यांनी आम्हाला गेल्या 15 दिवसापासून विनंती केली का तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये समाविष्ट करून घेऊन सर्वांना न्याय देण्यासाठी आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी.
तुम्ही Congress मध्ये होतात त्यावेळेस तुमच्या Congress पक्षाच्या वरिष्ठांकडनं हे सांगण्यात येत होतं की भारतीय जनता पार्टी ही फक्त शो शायनिंग करणारी पार्टी आहे, विकास अजूनपर्यंत आमच्या भागात खरंच विकास पोहोचला का तुमच्या?
100%. आज जर देशात म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर प्रत्येक गावामध्ये असा कुठलाही घटक नाही की एका एका गावामध्ये 200-300 घरकुल योजना प्रत्येक गावामध्ये राबवली जात आहे. रेशनिंगचा जो काही मोफत जो तांदूळ आहे, रेशनिंगचा जो काही गहू असेल, अनेक योजना अशा गोरगरीब जनतेसाठी चांगल्या पद्धतीच्या राबवल्या जात आहेत. आणि आत्ताच नव्यानेच काहीतरी 10 योजना मोफत या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटने घोषित केलेल्या आहेत. त्याचाही चांगल्या पद्धतीचा इफेक्ट पूर्ण भारत देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचा होणार आहे.
सरकारच्या योजनांकडे बघून हे कार्यकर्ते आता या पार्टीत येत आहेत, काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, गेल्या 11-12 वर्षामध्ये आम्ही बघतोय सातत्याने जो विकास झाला आहे तो खरं तर वाखाणण्याजोगा आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या विधानसभेला ज्या योजनांनी लोकांच्या मनात घर केलं, अक्षरशः तिथं Congress पक्ष आम्ही त्या प्रचारामध्ये नव्हतो, आम्ही अपक्षाच्या प्रचारामध्ये होतो. मात्र कितीही प्रचार केला तरी लोक स्वतःहून सांगायचे की आम्हाला लाडकी बहीण योजना मिळाली, आम्हाला घरकुल मिळाले, आम्हाला ही योजना मिळाली, आम्हाला ती योजना मिळाली. त्यामुळे झालं काय की लोक स्वतःहून त्या विकासाच्या पाठीमागे लागलेत. मग लोक विकासाच्या पाठीमागे लागले, मग आपण मागे कुठं राहायचं नाही या दृष्टीने लोकांची कामं झाली पाहिजे. त्याच्यामुळे सत्तेकडे जाणं योग्य वाटलं आणि म्हणून हा पक्षप्रवेश आम्ही केलेला आहे. आणि याच्यामध्ये
निश्चितच असंख्य कार्यकर्ते जे आहेत ते आज भारतीय जनता पार्टीच्या या प्रदेश कार्यालयामध्ये आपल्या जिल्हा अध्यक्षांच्या बरोबर येऊन प्रदेश अध्यक्षांच्या उपस्थितीत प्रवेश केलेला आहे आणि विकासाला चालना मिळावी यासाठी या भारतीय जनता पार्टीमध्ये असंख्य Congress असेल, उबाठा गट असेल यांनी प्रवेश केला. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, Mumbai.
मातरम.
भारतीय जनता पार्टीचा.